नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shridhar Jadhav यांनी दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठ्याविरोधात VITA नगर परिषदेमध्ये केलेल्या ठिय्या आंदोलनास अखेर यश आलंय. विट्यातील प्रभाग क्रमांक 7 मधील पाटील वस्ती परिसरामध्ये पिण्याचे दूषित व दुर्गंधयुक्त पाणी येत असल्यामुळे VITA नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची दखल घेत मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील व उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांनी पाटील वस्ती परिसरास पिण्याचे स्वच्छ पाणी मिळावे यासाठी पाणी पुरवठा विभागास पाईपलाईन दुरुस्तीच्या सूचना केल्यात. यामध्ये युवा नेते अमर शितोळे व समीर कदम यांचंही सहकार्य लाभलंय. पाणी पुरवठा विभागाने मिळालेल्या सूचनेचे पालन करत तात्काळ पाईपलाईन दुरुस्त करून पाटील वस्ती परिसरात स्वच्छ पाणी पुरवठा सुरळीत करण्यात आलाय. याबद्दल श्रीधर जाधव यांनी VITA नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केलेत.
नमस्ते, मी श्रीधर जाधव, माननीय सुहास भैया बाबर यांचा कार्यकर्ता. गेल्या सोमवारी 23 तारखेला मी पाण्याच्या दुर्गंधी संदर्भात या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या केबिन समोर. त्यावेळेला पाण्याची जी अवस्था होती ती सर्व नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सांगितली, अधिकाऱ्यांना सांगितली. माननीय सुहास भैया बाबर यांनी तत्काळ प्रशासनाला आदेश दिले माझ्या आंदोलनाची दखल घेऊन, तसेच इथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आंदोलनाची दखल घेऊन प्रशासन तातडीने कामाला लागले व तिथलं काम सर्व पूर्ण केलं. त्याबद्दल मी सर्व अधिकारी वर्गाचं, प्रशासनाचं आभार मानण्यासाठी इथं आलो व त्यांचं आभार व्यक्त केलं. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आम्ही सांगितलेल्या कामाचं लगेच दखल घेण्यात यावी, एवढीच विनंती आहे आणि सामान्य जनतेस वेठीस धरू नये एवढीच विनंती करतो.
पाणी पुरवठा विभागाचे सुपरवायझर अनिल पवार यांना दूषित पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना मिळताच सर्व टीमसोबत तात्काळ कामास सुरुवात केली व 2 दिवसात स्वच्छ पिण्याचे पाणी देण्याचे काम पूर्ण केले. त्याबद्दल पाटील वस्ती परिसरातून सर्व टीम व प्रशासनाचे कौतुक केलं जात आहे. VITA परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची कोणतीही तक्रार असल्यास पाणी पुरवठा विभागास तुरंत कळवावे असं आवाहन पाणी पुरवठा विभागाचे सुपरवायझर अनिल पवार यांनी केलंय.
मी अनिल पवार, पाणीपुरवठा सुपरवायझर, VITA नगर परिषद. गेल्या बऱ्याच दिवसापासून भवानीमाळ परिसरामध्ये घाण पाण्याच्या तक्रारी येत होत्या. प्रशासनाच्या वतीनं, पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं आमचं काम सुरूच होतं आणि या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला थोडा वेळ लागला तर पॉईंट शोधण्यासाठी. काम सुरूच असताना यांनी आंदोलन या ठिकाणी केलं. त्याचबरोबर आम्हाला माननीय प्रशासक साहेब, त्याचप्रमाणे माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी सूचना दिल्या. सर्व टीम आम्ही कामाला लागलो आणि सर्वांनी मिळून काम करून हा पॉईंट आम्हाला सापडला अखेर आणि शेवटी आम्हाला त्यामध्ये यश आलं. आज इथून पुढं भवानीमाळ परिसराला स्वच्छ निर्जंतुक पाणी जात आहे. हा फॉल्ट पूर्णपणे निघालेला आहे आणि नगरपालिकेच्या वतीनं आम्हाला पहिल्यापासून सूचना आहे, जिथं घाण पाणी आहे तिथं पहिल्यांदा प्रायोरिटी देण्यात यावी आणि ते काम आम्ही पहिल्यांदा हातात घेतो. त्या पद्धतीनं आम्ही काम आज करून दिलेलं आहे. त्यासाठी आमच्या सर्व टीमनं अतिशय चांगली मेहनत घेतलेली आहे. सर्व प्रशासनाचं, टीमचं आभार. यासाठी विटे शहरातील उपनगरातील नागरिकांना मी पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने एवढीच विनंती करतो, जर कुणाचं कनेक्शन तुटलं असेल, कुणाला पाणीपुरवठा कमी दाबानं होत असेल, कुणाला घाण पाण्याची तक्रार जाणवत असेल, यांनी गप्प न बसता त्वरित नगरपालिकेत पाणीपुरवठा विभागाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्यामुळे इतरांना दूषित पाणी जाणार नाही याची खबरदारी आपल्याला वेळीच घेता येईल, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.